नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघत आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. संगमनेर दोनशे ते सतराशे पंचवीस, सरासरी नऊशे बासष्ट रुपये. चांदवड एकशे पंच्याहत्तर ते पंधराशे एकाहत्तर, सरासरी बाराशे सत्तर. मनमाड तीनशे ते चौदाशे पन्नास, सरासरी तेराशे पन्नास रुपये. सटाणा तीनशे ते पंधराशे पन्नास, सरासरी बाराशे रुपये. कोपरगाव चारशे ते चौदाशे नव्वद, सरासरी अकराशे पन्नास रुपये. कोपरगाव पाचशे ते चौदाशे सव्वीस, सरासरी बाराशे दहा रुपये. श्रीरामपूर पाचशे पन्नास ते सोळाशे, सरासरी बाराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते दोन हजार नव्वद, सरासरी तेवी तेराशे पन्नास. पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते चौदाशे, सरासरी अकराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. आज कांद्याचा बाजारभाव घसरलेले आपल्याला दिसत आहे. जास्तीचा दर हा पिंपळगाव बसवंत येथे प्रति क्विंटलला दोन हजार नव्वद असा दिसत आहे. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील.